काय म्हणते?
कुठं आहे रे? कुठं आहे आता तू सांग मला. कोणाचा? अरे आले का घरातल्याला फोन करून सांग, खाली पाठवलं.
अनुष्का बॅटरी ते घे.
अनुष्का नाव ते पोरला दिले बघ गीत.
हा,
कुठं आली? लाड्याला दिले म्हणते त्याला गीत.
येईल ते म्हण, कुठं आले ते?
कुठं आली मग?
दोन मिनिटं थांबा कळसाचा.
थांबा, आजच्या दिवस राहू द्या पुन्हा पुन्हा काय का करणार.
उग एवढे तेवढ्यासाठी कशाला? थांब रे पोरा जरा.
काय सांगायचं?
कोणाला काय सांगायचंय?
आज लय गर्दी, लय गर्दी.
चला आता उठा. रामचंद्र लोखंडे गणपतीच्या आरतीला या. मयूर भाऊजी आले ते थांबा. भाऊजी कुठं आले तर?
जरा असं जरा.
कि कुठं आले तर?
पाच मिनिटं थांबा, ये लागले.
कुठं आहे?
आले असतील
होय.
येते घरात.
आज करा, उद्या घ्या तुम्ही.
नाही येतो म्हणले तर येऊ दे.
हा आले ते
गाडी डायरेक्ट इकडेच घेऊन येतील ना.
येते ती.
अरे इथं गाडी आहे घरामागं आहे, बरोबर घरामागं.
कार्तिक माग आर पेटू नको, लगेच कशाला पेटलं येड्या तोंडाच्या. तुला कोण चांबडा खाणं कर म्हणते.
थांबा पाच मिनिटं.
तिथं अजून माणसं आरतीला करायला येते.
अहो मयूर उद्या जाणार आहे, जरा दोन मिनिटं थांबा की.
हा थांबा घेऊ ग, कशाला हे करायला.
बसा.
बसा बसा, पुन्हा उशीर लागतोय उगा, बिनकामात अटकावू नका.
ते हे जे आरती तुम्ही घेतली नाही, आरती
कुठली वा?
बसा बसा, काय होत नाही.
मग ते माणसांना उशीर होतोय म्हणून मी घेत नाही, नाहीतर घेताय की.
दुसऱ्या आरत्या टाळांची घे.
ए उठा, आली ती. मागे आले ते, उठा.
<laughs>
कोणला बसाय त्याला बसा, कोणला उठाय त्याला उठा.
उग उभारून ना माणसं म्हणते ती लय लांब लावाली म्हणून मी घेत नाही आरती.
त्याला काय होत चालू का
तुम्ही आले.
ती जर आरती भारी वाटते.
आरती सप्रेम मला विचार नाही काय माहित आता इसरले असते. रोज कोण म्हणते
वक्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम
मी आहे
ये बाबा नाही
पाजयाची. हे बी म्हणते हॅलो
हॅलो
सगळेजण म्हणतोय
हे दोघी तिघी. हॅलो ए हा हॅलो हॅलो.
माईक वर ह्याला बोलायला अंग अशी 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 होती.
जरा ना आज नाचाय.
आज नाचाय मिळत नाही.
साडी का आणलाय?
भय तिचे लगीन झालं त्या वर्षी
माझ पण घेतला.
तिला आईकडे नेऊन ठेवली ती. तिकडे गेल्यावर तिथंच राहिली होती, ध्यानात नव्हती साडी. आता रक्षाबंधनला गेल्यावर मग लक्षात आले, आज इकडे माझी साडी आहे का म्हणलं, म्हणलं हाय की. म्हणजे जम्परचं माप द्यायला ती साडी पण ब्लाऊज बी तिथंच होता नाही. Kailas Deshmukh all video is number one like.
असा
Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya सर्वांना. <laughs> आता आरतीला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात. सर्वांनी आरतीला हजर राहायचं आहे. आरतीचा लाभ घेऊ शकता तुम्ही लाईव्ह आरती. चकुली दुखाली होय का? किड काढलं का? हम्म
मोजा गेलता.
कुठं आलं मयूर?
दाढ
फोन लाव का स्वप्नाली, फोन लाव.
स्वप्नाली कोण? स्वप्नाली कोण?
आता लावा गे.
डायरेक्ट इकडे या सांगितले त्यांना, आवरायचं वगैरे राहू दे म्हणा, डायरेक्ट इकडे या. मेकअप आम्ही दम काढतो ग बाई, खरं ते बाहेरची माणसं दम काढ.
नाही नाही, आरती झाली का तिकडे बसा म्हणायचं गड्यांना, कुणाला जायला त्याला.
आठ वाजून गेले, साडेआठ वाजल्या.
Hello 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 hello
कुणाला घेऊन गेले? काय झाले?
हॅलो hello आरतीचा टाइम झाला आहे. काय?
आवा उद लावते ते, कापूर लावते तेव्हा कापूर लावते ती.
हॅलो बोल बोल.
अय गँग गँग कधी आल्या?
काय?
ही राधा
राधा नाही.
दोघींनी सेमच कपडे घातले.
आत्याने घेतले दोन.
आलं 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 ना भाऊजी आले की?
गाडीवर आली वाटतं. ओळखायला नाही अजून तुझ्या पप्पावनी शारडावनी पप्पावनी जोडी
आलं ना? ए पोरानो, पोरं तर लय आगाऊ झाली ती.
कोण आहे ती पुकारायला?
जिंग लाडू एकदा पुकारतून कार्तिक एकदा पुकार.
नाही.
कधी आले? ए चैतन्य इकडे राहा.
काय
ए खरं ना
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
थोबाडी घेऊन पुढं पुढं करायला ग बस.
ते तुझं रे की
आणि ही काय कापूर लावायची.
इकडे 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 यायचे इकडे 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 बघण्यात पाहिजेत ना इकडे इथं वर त्या कोपऱ्यात ये. सर सर आ खुर्ची आहे किती आहे बघितले बघ. खुर्चीवर बस नाही तर निवांत तू.
पुढच्या बसायची.
नाही चेच्या बस तू बसून बसून धर नाही तर उभारून धर.
साईड लावून.
मा कोपऱ्यात तू. तुम्ही नेमकंच कुठं जाताय काय माहिती आपल्या टायमाला
अरे उभार घेत.
दिवसभर घेऊन जायचं.
येडेल का तू?
नीट क्लिअर दिसते का मग गोल फिरते का चैतन्य?
हम्म.
नाही तर कोपऱ्यात उभं राहायचं वरती जा. जा कोपऱ्यात.
सगळे करायचे.
बरोबर ज्ञानेश्वर सगळा.
सगळी सगळी करायची.
नाही, कापूर फोडू दे, कापूर.
ओम गण गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंडा वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लवलवती.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून
वाहे जळ निर्मळ झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमावे गाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहले उरले, ते त्वा शूर्पणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर फणीवर.
व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त राजाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कैसा आहे जन्म मरणाचा उरलासे स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भयचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा टाकीला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिसला, जन्म मरणाचा फेरा चुकविना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी सुपनाची झाली या बळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भयचिंता. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझवीन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वर देता कोणी पाहता तुझ ऐसी नाही. चारी श्रमले परंतु न बोलावे काही. साई विवाद करता पडले प्रवाही. ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव.
जय देवी जय.
प्रसन्न.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा. क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे वाचून कोण पूर्वीला आशा. नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
युगे अठ्ठावीस.
युगे अठ्ठावीस विटवरी उभा वामांगी रखुमाई दिश दिव्य.